मला असं वाटतं हाचा विचार मराठी माणसाने करायला पाहिजे की निवडणुकीत जेव्हा तुम्ही मतदान करताना त्यावेळेला तुमच्या पाठीशी सदैव कोण उभं असतं तुमच्या संकटाच्या काळात त्याचा विचार करून मतदान केलं पाहिजे आणि आता तर झडझडून केलं पाहिजे कारण आपल्याकडे आता पुरावे आहेत की बिहारमध्ये साडेचार कोटीचं सात कोटीच्या वरती मतदान अडीच कोटी फेक झालेलं आहे त्याच्यामुळे लोकांनी विचार केला पाहिजे की कि आपल्याला किती टक्क्याने उतरून मतदान करून दाखवून दिलं पाहिजे की कि तुम्ही किती फेक मतदान करा की आमचा जोर जास्ती आहे पण इतकं असूनही सध्या महायुती सरकार असं आहे की लोकांनी नाकारलेलं आहे या महाविकास बोला आणि रेटून बोला ही स्ट्रॅटेजी सगळीकडेच आहे ना मला असं वाटतं की आशिष शेलारजी त्यांनी पण सांगितलंय त्यांनी त्यांच्या मतदारसंघातले दुबार मतदार दाखवलेत मग म्हणजे असं फक्त आम्ही बोलत नाही आहोत मग तुम्ही पण बोलताय ना मग काढा सगळे दुबार मतदार आणि बिहारमध्ये तर तुम्ही आकडेवारी तुम्हीच दाखवताय की साडेचार कोटी मतदार होते आणि सात कोटीच्यापेक्षा जा वरती जास्ती मतदान झालंय जा मग हे वरचे मतदान कुठून आले आणि आपण सगळे बघतो की मुंबईतनं महाराष्ट्रातनं ट्रेन भरभरून लोक गेली त्यांनी तिथे मतदान केलं आता इथे महाराष्ट्रात मतदान करतील म्हणजे आपल्याकडे निवडणूक आयोग तर काय बोलायचंच नाही पण मला सुप्रीम कोर्टाला पण प्रश्न विचारायचा आहे की तुमचे डोळे उघडे आहेत की नाही काय चाललं चाललंय आणि मोठं करा ना तुम्ही प्रत्येक वेळेला कोणतरी कोर्टात जात आहे आता शिवसेना आणि राष्ट्रवादीची केस किती दिवस चालली आहे तीन वर्ष तीन वर्ष तुम्ही पक्षाची केस लढताय आणि सुप्रीम कोर्ट एवढं बिझी आहे की त्यांना वेळच देत नाही त्याच्यामुळे कोणाला ना बोलायचा असाच प्रश्न आहे लोकशाही हो धोक्यात आहे असं वारंवार म्हटलं जातं तर अशा के पेंडिंग केसेसमुळे पण याच पद्धतीचा पक्ष आहे तो तुम्ही पक्षात बळकावून घेत आहे आणि तुझा या एवढ्या इम्पॉर्टंट केस मध्ये एवढी बिझी असेल की आता जर जानेवारीची डेट लागली तो पण इलेक्शन होऊन जातील मग काय काय फरक पडतो अजून तीन वर्ष याला काहीच अर्थ होत उरत नाही ना एकीकडे आणि माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला खात्री आहे ना की तुम्ही भरपूर काम केलंय तुम्ही निवडून येणार आहात मग या ना सरळ मैदानात आणि लढा ना हे असा चोरी छुपे कशाला करताय न्यायालयीन कचाट्यामध्ये असलेल्या कबूतरखाना पोस्टर ताडपत्री काढली तर गुन्हा दाखल नाही सतराशे अठराशे कोटीची लँड डील झाली त्याच्याबद्दल शून्य केस आहे म्हणजे आपण साधा मराठी माणसाने आता ह्यांनी पण रजिस्ट्रेशन केलं असेल त्याचे पैसे घेतात एखादी आईनी मुलाला गिफ्ट डीड केली तर ती फ्री आहे सांगतात त्याच्यावरती जीएसटी लावतात म्हणजे गव्हर्नमेंट सगळीकडनं साध्या माणसांना आहे आणि अठराशे कोटीची लँड डील शून्य रजिस्ट्रेशन फीवरती होते आणि आता म्हणतात झालंच नाही मग रजिस्ट्रेशन कसं झालं डीलच झालं नाही तर रजिस्ट्रेशन कसलं झालं आणि त्याच्यावरती शून्य केस लागते हीच तर लोकशाही आहे ना आपली सरकारला काय सरकार महसूल मंत्री म्हणतात मंद्र याबद्दल काहीच कल्पना नाही अजित पवार ही कल्पना असेल तर पे, तुम्ही पेपर दिले ते जरा वाचा म्हणावा थोडासा वेळ काढा आपल्या राजकीय कारकिर्दीतनं आणि तुम्ही ज्या केसेसचे पेपर दिलेले आहेत रजिस्ट्रेशनचे जे अख्ख्या चॅनलवरती झळकलेले आहेत ते बघा वाचा जरा अमित ठाकरेंवर केस दाखल झाले दा मला अभिमान आहे खूप अभिमान आहे मी पण वाट बघते माझ्या कधी पडेल तो तो होता। माती, होती। माती होती बाई मी पण काल व्हिडिओ बघितला मातीनी माखलेला होता आपण तुम्हाला खरं सांगू का ह्यांना निवडणुकीसाठी फक्त महाराज आठवतात जसं सा परवा साहेब बोलले की शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवरती तुम्ही नमो सेंटर उघडताय तिथे ऑलरेडी महाराष्ट्र सरकारची टुरिझम सेंटर्स आहेत जी सरकारी आहेत ती तुम्ही रिफर्बिश करा ना आणि तिथे छत्रपतींच्या पेक्षा मोठी कोणाची नावं आहेत का तर तसं तरी सांगा की त्यांच्यापेक्षा आम्ही मोठे आहोत आम्ही आमची नावं देणार किल्ल्यानं करण्याचा प्रयत्न होतो देणार नाही हो काही करते ते आम्ही होऊ देणार नाही पंतप्रधान आपण आता विचार करायचा की त्यांच्या दृष्टीने महाराष्ट्र किती महाराज किती महत्त्वाचे छत्रपती शिवाजी महाराजांना किती महत्व आहे हे आपल्याला ह्याच्यातनं कळतं ना ते येऊन गेले पण इनॉग्रेशन करायला त्यांना वेळ नाही ते आपल्याला आपण समजून घेतलं पाहिजे महापालिकेने त्याच्यावरती बोलले की काम काल तर मी लायटिंग बिटिंग सगळं बघितलं मला तर कुठे काम बाकी देतले आणि होतं बाकी तर चार पाच महिने कशाला झाकून ठेवलं करून टाकायचं ना काम किती वेळ लागतो महाराजांवर आम्ही पण घ्यायला तयार होतो मला अभिमान वाटतो एकदम मी बोली ना की आमच्या पोराचा मला अभिमान वाटतो महाराजांचे साहेबांनी त्यांच्या पहिल्या ब्ल्यू प्रिंट मध्ये सांगितलं होतं कोणीही बोललं नव्हतं की छत्रपतींचा पुतळा समुद्र महाराजांचे जे किल्ले जिथे स्वतः महाराजांचा पद झालाय झालाय तुम्ही रिज्युमिनेट करा आता आपल्या इकडचे मुंबईतच किल्ले बघा बांद्रा किल्ल्यावरती परवा पार्टी चालू होती माहीमच्या किल्ल्यावरती झोपडपट्टी आहे तुम्ही सांगा बघू एखाद्या सरकारला की हा किल्ला तुम्हाला मिळेल पटकन जातील रजिस्ट्रेशन करून ते किल्ले पण ताब्यात घेतील आता परवानगी देणं कोणाकडनं घेतली परमिशन झोपडी बांधायला कोण कोणा परमिशन घेतात आपण ज्या झोपड्या वाढलेल्या बघतो कोणाच्या परमिशन असतात किल्ल्यांवरती तुम्ही झोपड्या बांधता आपण आता इथे एक इथे बांधा बघून ऑफिस लगेच येऊन तोडतील की नाही मग आपल्याला वेगा नाही आणि त्या लोकांना वेगा नाही असं आहे का कस सांगा मग एबीपी मासा उघडा डोळे बघा नीट